अरे काय येडीबिडी झालीस का काय? हा, असं येड्यासारखं कमलस करलो. अरे तू कमून करलोस असं येड्यासारखं? काय खाली दाखव, काय खाली दाखव, पटकन दिशी दाखव, दाखव लवकर. थुक थुक खाली, थुक थुक.
हाय सगळ्यांना, भावना बहिणा, काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? झालं तसं तुमच्या संगीताचा पण झालाय. चला इकडं बेत आणि बेताचा व्हिडिओ टाकायचे का माहिती आहे का की मग सगळे लाईव्हला आले ना विचारते, संगीताताई आज काय बेत बनवलाय, संगीताताई आज काय खाल्ले, आज काय होतं. तर तसं तर तुम्हाला माहिती आहे मी तब्येत खराब आहे, मला व्हायला लागल्यात उलटे आहे आणि कामून व्हायला लागल्यात ते पण माहिती आहे, मी सांगितलेलंच आहे. आणि इकडं काय केलं आहे माहिती आहे का, आता बेतासाठी मी काय केले ह्या बघा. इकडं बनवली मी आपली मेथीचीच म्हणते मी काय, शेपूची भाजी. शेपूची भाजी शेंगदाणे लावून सईना केलेली आहे. मुगाची डाळ नाही टाकली, आज शेंगदाणे लावले आहेत. इकडं मटकी, मुग, हरभरे, चवळी, चना, अजून बरंच भरपूर सगळं कडधान्य आहे. सगळं आहे ना मिक्स करून त्याला मूड आलेले आहेत. तर हे आणलं होतं रविवारी, म्हणजे काल भाजी मंडीतून आणले होते, त्याची करायची होती भाजी. पण काय झालं माहिती आहे का, ती भाजी ती मटकीची हुसळ आहे ना, मला हिकारी बसलेली आणि तेव्हापासून मी खातच नाही आणि घरामध्ये कोणी खात नाही बघा मटकीची हुसळ केली. मग त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे, हे असं तर काय खाणार नाही, मग आपण फ्राय करू म्हणलं. फ्राय केलेलं तरी खाते तर मग म्हणलं चला फ्राय केलेली आहे, नाही तर मग भाजी झाली असती मस्तपैकी घट्टवट आहे की नाही, रबरबीत. बाया पावशे आत पाव याची भुगणभर भाजी करतात आहे की नाही. तर मी पावशेर पण मटकी तळलेली आहे, फ्राय केलेली आहे, असं केलंय ते. आणि त्यालाच लय म्हणतात झक्कास, लय भारी, काय लय झनझनन, काय लय झनझनीतन चणचणीतन, काय काय म्हणतात काय माहिती, रबरबीतन एक नंबर काय म्हणतात त्यालाच माहिती त्यांची, त्यांना जाऊ दे असू दे. आणि इकडं काय केलंय माहिती आहे का, दही मी टाकलं होतं, 2 दिवस झालं बघा दही टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये एक वाटी साय टाकली होती. मग काय झालं माहिती आहे का, ते 2 दिवस मी फ्रीज म्हणजे फ्रीजमध्ये नव्हतं ठेवलं, बाहेर ठेवलं होतं, त्याला आली तांब, म्हणजे ते लाल लाल झालं थोडं दही. आणि मग ते खाण्याच्या म्हणजे कसं ते लय आंबट होऊन जातं आहे ना. आता आपण आपल्याला फ्रेश दही लागतंय खायला, तर काय करायचं माहिती आहे का, एक दिवसाच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला फ्रेश छान लागतंय ते खायला. पुन्हा मग तुम्ही याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकतात, काय आंबट नाही होत आहे. पण मग मी ते 2 दिवस बाहेर ठेवलं ना, मग ते जास्तच हे झालं. मग मी काय केलं, त्याला हलवलं, याच्यामधून काढलं लोणी, एवढं लोणी निघलंय. आता याच्यात मस्त तूप हलवते बरं का. आणि हे आहे का एवढं, हे आपल्याला टाकायचं, हे ताक हे आपल्याला टाकायचं याला, कशाला, कढीपत्त्याच्या झाडाला. म्हणजे कढीपत्त्याचं झाड आपलं मस्तपैकी फुलत आहे. तर चला तुम्हाला मस्तपैकी दाखवतेच मी आता.
कढीपत्त्याच्या झाडाला हे टाकलं ना लय चांगलं असते बघा दही. ताक ताक जे आपण हिसळतो का तर ते नेहमी टाकायचं. आता प्यायला पण तुम्हाला जमत आहे, पण मला पिलं ना की मग डोकं दुखतंय बघा, त्याच्यामुळं आहे ना मी काय पित नाही. हे बघा याच्या बुडाला टाकायचं असं मस्तपैकी छान होऊन जाते आणि भरा म्हणजे असं मस्त येते बघा. तर तसे आपल्याकडे 4 झाड आहेत हं. भाजी कशी ठेवली बघा, हरभऱ्याची भाजी वाळायला ठेवली. तर काय करायचं, हे असं जर तुमच्याकडे दहीचं, आपलं दहीचं झाड आहे का, दहीचं झाड म्हणून तुमच्याकडे जर याचं झाड असलं ना, याच्यात पाणी टाकू आणखी थोडं. कढीपत्त्याचं झाड असलं ना भावांनो बहिणो, तर असं मस्तपैकी टाकायचं. म्हणजे ते कढीपत्त्याचा मानच आहे कढीपत्त्याला. ते हे दे काय आपलं कढीपत्त्याचं झाड, हे हे का अजून एक आहे, याला मान आहे बघा. तुम्ही लावलं ना कढीपत्त्याचं झाड तुमच्या घरात जर असलं किंवा जर तुमच्या बाल्कनीत असलं किंवा मग तुमच्या एखादं तुम्ही याच्यात लावलेलं असतं, कशात, कुंडीमध्ये, माठामध्ये, माठामध्ये लावू शकताय तुम्ही. माठामध्ये लय भारी येते बरं का. तुमच्याकडे एखादा माठ असला ना जुना माठ, तर त्याच्यामध्ये माती टाकून सही ना मस्तपैकी लावायचं. हे बघा हे इथं पण मस्त आलंय हे का. आणि मग हे असं त्याला काय टाकायचं, हे ताक टाकायचं. जर म्हणजे लय तवाच फरक पडून जातोय आणि ताक असं आपलं ते हिरवं गार होऊन जाते बघा झाड. तर आता मी टाकलेलं आहे, बघू शकतोय.
बाप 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 बाप, अरे काय चाललंय ए पागल आवरत, काय चाललंय? हा माती खाल्लीस का काही? अरे बापीने किती माती आणली बघा नी खायला, हे बघा. अरे काय येडीबिडी झालीस का काय? हा कुठं माती खाल्ली, कुठं काय काय खाल्ली? हा येडसारखं कमलस करलो. अरे तू कमून करलोस असं येड्यासारखं? काय खाली दाखव, काय खाली दाखव, पटकन दिशी दाखव, दाखव लवकर. थुक थुक खाली थुक थुक. हा उद्या सिगरेट पिन, बिड्या पिन, दारू पेशीन, अशी कोणती शिसर तयार होय ग? हा काय नाटक ते?
हा काय ला नाटकं हे अशी?
आ दाजी मी काय करू लागले, झाडं लावू लागले होते, मग मला वास यायला लागला त्या मातीचा, मग खाल्ली मग मी माती आणि लगेच मातीन मग दात पण घासून टाकले.
हा तर माती ये. मग एक दोन खडे खायचे. ही माती खाणे का काय? किती किती माती होय एवढी माती खाते ती? हा अरे तुला हाडळीन लागली
दाजी शिसर लागली मला, तुम्हाला माहिती आहे ना, शिसरी लागली शिसरी.
का भूतीन लागली तर अशी कोणी शिसरी? एक दोन ट्रॅक्टर देऊ का आणून तुला? हा ते तरी खाय नाही, ट्रक आणतो एखादी मातीची. कुठं काय बिड्याचा वडाला लीस?
ए बिड्या कधी वाढत आहे?
हा कोण शिसरी अशी?
अहो तुम्हाला माहिती आहे ना, 12 पोळीचे 12 लेकर राहते तर. हा मग आता ही वेगळी शिसाई, तर मी काय करू? मला माती, मी म्हणलं चला आता ते झाडं लावत होते, हे बघा झाडाला हे बघा बोसके किसके पाडले तर आणि झाडं लावतच होते. मग मला ती मातीचा लय वास यायला, मी याच्यामध्ये टाकलं होतं, पाण्यामध्ये टाकली माती, लय वास यायला. मग म्हणलं चला आता हाईच माझी, तर म्हणलं दातच घासून घेऊ म्हणलं आपण. मग दातच घासून घेतली मी मस्त पैकी.
आणि झाड राहिलं लावत तसं.
झाड राहिलं तसं लावायचं
झाड किती लावत लेकरू झाल्यावर?
लय ना.
हा बा झाड लावत की म्हणा बाळा तुपल्यामुळं राहिलं रे ते झाड लावायचं. हा तुपल्या काही गोळ्या गोळ्या संपल्या काय? उठती का? उठ, आंघोळ बिंघोळ कर. सकाळ फिरती येड्यासारख्या या गलीत त्या गलीत
गलीत कायला फिरले?
माती पाहायला. मला सांगितले त्यांनी की ताई आलत्या म्हणे माती आहे की इकडे भेटती का, इकडे द्या म्हणे.
हा ते काय म्हणली माहिती का ती सखी नाही का, हा फेस काठी फुकणी काय म्हणली माहिती का, मी चालले होते सकाळी इकडे, म्हणजे मी माती धुंडलं तर मला म्हणली अगं तिथं मंदिरामध्ये लय भारी लय मस्त माती म्हणली गाय याची.
त्या गडीमध्ये ना.
हा म्हणली की ऐकून घ्या, ऐकून घ्या म्हणा, आधी ऐकून घ्या मग नंतर बोलता.
आणि त्या गडीमध्ये माहिती तुला काय आहे तिथं?
तर काय म्हणली माहिती का, म्हणे अगं लय मस्त माती आणली बघ त्यांनी झाडं लावायला म्हणे मंदिरामध्ये. हा तर मी म्हणलं बाय खरंच असन. मी गेले टोपलं घेऊन, बाय ते कुत्रं माझ्या मागं लागलं ना, तिथं कुत्रं होतं ना, तिनं हटकून मला पाठवले त्याची त्या फुकणीनं.
बघा की.
कोण्या फुगणी ऐकू जा बरं का. ते नाही पलीकडच्या गडीमध्ये पाडतात माणसाला.
होय?
मग ते जुने लोक तिथं ते काय ते भांडे बिंडे काय ते राहते तिथं.
सोनं.
सोनं नाण ते राहते मटक्यामध्ये काय ते जाऊ नको तिथं.
मला सापडलं की चांगलं होईल मग.
चालनसं ते.
हो.
हां, ते छातीवर बसते ते तसं चांगलं राहते त्या गोष्टी, जुनं सोनं नाणं त्याचं. अरे ते खाऊ नको ना आता.
अहो, लय मस्त लागायला त्याची मला.
आहे का काय तमाखू काय ते आता तोडून खायला? तू खाशीन तर लय मार खाशीन बरं का आता. अगदी थांब थांब थांब, दगड घालतोय, थांब, दगड थांबतो, थांब, ठेव खाली.
मला लय भारी लागायला मित्रांनो.
काय येडसारखी करला बाबा ही.
खरंच छान लागायला त्याची. मग असे दात मस्त पैकी निघत वरून कशाने माती. मला माती खाऊ वाटायला लागली त्याची, तुम्हाला काय सांगू, लय माती खाऊ वाटायला, वास यायला लागला लय माती.
कसा येतो वास? ते पोतारा घेतल्यासारखा वास यायला काय?
असं असं खमंग खमंग
ते चुलीला नाही का पोतारा मारते ते तसा वास येत असेल.
खमंग खमंग वास येतो बघा मस्त.
आता खाऊ नका, संडास काय होती बरं का. हां, खाऊ नका आता बरं का. मी चाललोय कामाला आता, खाऊ घेऊशी नाही तर. हां, ठेव गाडी.